म्हणून आमच्या हक्काचा आघाडीचा मशाल चिन्हावर निवडून येणारा संजय वाघेरे पाटील हे निवडून येतीलच याची खात्री आहे. दुसरं म्हणजे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडल्या त्याची खुन्नस त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कर्जत खालापूर महिला पदाधिकारी यांची आगामी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर आढावा बैठक कर्जत येथील शिवालय कार्यालयातील सभागृहात पार पडली. यावेळी शिवसेना उपनेत्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांसह उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी उपस्थित होत्या. यावेळी किशोरी पेडणेकर यांनी शिवसेना उमेदवार संजोग वाघेरे यांना भरघोस भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले.
आपल्याला माहिती आहे की आता निवडणुकीचे वारे वाहून उमेदवारही डिक्लेअर झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने लोकसभेची ही निवडणूक आहे आणि लोकसभेमध्ये जिथे कायदे बनवले जातात, जिथे कायदे अंमलात आणले जायला पाहिजे, तर त्या लोकशाहीची कशी लो याची हत्या होते हे आपण आता उघड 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 सगळं बघतोय. आणि त्याच्यामध्ये मग आपल्या हक्काचा माणूस किंवा आपली हक्काची खासदार हा असलाच पाहिजे. गेल्या दहा वर्षात ज्या खासदाराला निवडून दिलं त्या खासदारांनी इथल्या लोकांना माहिती असेल किती वेळा तोंड संसदेमध्ये उघडलं आणि किती वेळा बोलले असतील. इथे व्यक्ती महत्त्वाची नाही, तर इथे लोकांनी निवडून दिलेल्या लोकांच्या मताचा जो अनादर करतो त्याचा आदर कुठेही होणार नाही. हे इथली लोकं आता येत्या तेरा मेला मशाल चिन्हावरती बटन दाबून आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून देतील. विद्यमान आमदाराला कंबर आहे म्हणजे मी तर त्या टेबलावरच बघितली नाचताना, ते ठीक आहे, परंतु प्रत्येक कार्यकर्ता जो जो ज्या ज्या पक्षाला जॉईन आहे तो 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 आपापल्याप्रमाणे प्रचार नक्की करणार आणि ती त्यांना दिलेली अधिकार आहे तो. पण ते काय प्रचार करतात म्हणण्यापेक्षा आम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे, संविधानाचं संरक्षण कसं होईल या ह्याच्यावरती आज महिला आघाडीला मी मला वाटतं किमान दीड पावणे दोन वर्षानंतरच भेटले आहे. आणि इथली महिला आघाडी आजही ज्या पद्धतीने बाळासाहेब असताना मा असताना जी बीजं इथे रोवली गेली ती आजही कायम आहेत. मग आमच्या नेत्यांच्या माध्यमातून असेल, पिंगळे साहेबांच्या माध्यमातून असेल, बाकी या सगळ्या सुवर्णा अनिता जिवंत आहे. त्यामुळे आमदार कुठे गेला म्हणण्यापेक्षा मतदार जागेवर आहे हे महत्त्वाचं आहे. मध्ये आत्मविश्वास मी लोकांमध्ये पाहिला, मी त्यांचा चेहरा वाचत होती, त्यांचा स्वतःचा एक आत्मविश्वास आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडल्या त्याची खुन्नस त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती.
आताचे जे संजोग वाघेरे पाटील म्हणून जे उमेदवार आहेत ते पिंपरी चिंचवडमध्ये महापौर म्हणून काम केलं, एका शहराचं काम केलं आणि जे शहर अगदी कायम नकाशावरती ठळकपणे दिसत असतं <clears throat> अशा पुण्या पिंपरी चिंचवडचे ते महापौर होऊन गेलेले आहेत. आणि त्यांचं मुळामध्ये खूप शांत आणि अभ्यासू नेतृत्व आहे. म्हणजे त्यांचा जो एकंदर जो आलेख पाहिला आहे तो चढता आलेख आहे. आणि जेव्हा सर्वे येतो त्या सर्वेमध्ये साधा फुटपाथवर बसणाऱ्या माणसाला पण वाटतं की हा ही व्यक्ती ही माझी व्यक्ती आहे, माझ्या घरातली व्यक्ती आहे, संजोग हे आमचे स्वतःचे कोणतरी आहेत, वाघेरे पाटील हे आमचे आहेत आणि ते संसदेमध्ये गेले पाहिजे. आणि संसदेमध्ये ज्या पद्धतीने लोकशाहीची लोकशाही दाबली जाते आणि राजेशाही वर येते असं जे प्रत्येकाला सामान्य नागरिकाला तर दिसायला लागलं, वाटायला लागले, म्हणून आमच्या हक्काचा आघाडीचा मशाल चिन्हावर निवडून येणारा संजय वाघेरे पाटील हे निवडून येतीलच याची खात्री आहे. त्या स्वभावाला हे शोभतच नाही, कारण बारणे पण म्हणजे जरी विरोधक असले तरी बारणे उर्मट नाही, पण आत्ता जर उर्मटपणे बोलले असतील तर टेबला टेबलावर नाचणारा बाजूला असेल म्हणून त्यांच्याकडनं ते झालं असेल. आणि बारणेना म्हणा दहा वर्ष तर आमच्यामुळेच तुम्ही झाले ना, त्यामुळे आणि ज्या पद्धतीने मी सांगताय, आधी राष्ट्रवादी काँग्रेस बोलायचे, अजितदादा फंड देत नाही बोलायचे, त्या अजितदादा तुमच्या मानगुटीवर येऊन बसले पण ते कधी कळले नाही तुम्हाला कधी येऊन बसले. आणि काँग्रेस काँग्रेस म्हणतात तर मग अशोक चव्हाणांना का घेतलं? तुमचे उलट आता काँग्रेस व्हायला लागले. आणि उद्धवजींनी एकदाच सांगितलं, नव्हे तर अनेकदा सांगितलंय की माझ्याबरोबर पंचवीस वर्ष भाजप युतीत होतं तर मी भाजपवासी झालो नाही तर आता मी काँग्रेसवासी कसा होईल? आणि दुकान बंद करण्याचं तुम्ही तर बोलूच नका, येत्या चार जूनला कोणाचं दुकान बंद होईल ते कळेल.